गेल्या काही वर्षात तू थोडी फिटनेस कॉन्शियस झाली असं असं आम्हाला जाणवतं की बाबा खूप छान पद्धतीने तू मेंटेन करते स्वतःला. तर आमच्या प्रेक्षकांसाठी काय टिप्स देशील?
काही टिप्स देणार नाही मी. लग्नानंतर माझं वजन वाढलेलं आहे. सगळे मला म्हणतात आता लग्न मानवलं, पण मानवलं नसतं तर म्हणाले असते आई या लग्न झाल्यावर किती बारीक झाली. काही नसतं, आनंदात राहायचं, वाढलं थोडं तर वाढवायचं, नंतर परत कमी करायचं, लोड घ्यायचा नाही.
स्वानंदी आनंदी का असते याचं काय रहस्य आहे?
कारण दुःख भोगून झाल्यावर मला लक्षात आलंय की दुःखात राहून काहीच फायदा नाही.
आपल्यासोबत खूप सुंदर अभिनेत्री आहे स्वानंदी टिकेकर आणि त्या नाटकही सुंदर मी होणार हे घेऊन आलेले आहेत. तर स्वानंदी, आणि इंग्रजी रंगभूमीवर खूप कौतुक होत आहे, मराठी रंगभूमीवर हे कालावधीनंतर येतेस, तर इतके दिवस तू मराठी रंगभूमीवर का येत नव्हतीस आणि हे नाटक स्वीकारलंस त्याच्या मागचं काय कारण?
अ, मला असं वाटतं कुठलंही काम तुम्हाला मिळायला किंवा तुम्ही करायला एक योग जुळून यावा लागतो आणि ह्या दिग्गज माणसांचा सहभाग ज्या नाटकात आहे, पुलंचे शब्द आहेत, त्या नाटकात मी काम करावं हा एक काहीतरी कोणीतरी ठरवून आणलेलीच गोष्ट आहे. ते आपण हो किंवा नाही म्हणून काही होत नसतं. पण हिंदी नाटक केल्यानंतर मराठी नाटकात काय माहेरी आल्यासारखं वाटतं. आपली माणसं, आपली भाषा, आपले विषय, ज्यांच्याकडे बघून, ज्यांच्या गोष्टी ऐकत मी लहानाची मोठी झाले, त्यांनी लिहिलेलं नाटक करायला मिळणं हे फार फार मोठी गोष्ट आहे.
तुला एकाच वेळेला संगीत आणि अभिनय या दोघांचंही तुला बाळकडू मिळालेलं आहे, तर तुझ्या आतापर्यंतच्या प्रवासात या दोन्ही गोष्टींचा संगम कसा झाला आणि तुला त्याचा फायदा कसा झाला हे सांगशील?
अनएक्सपेक्टेडली झाला. कारण आधी मला असं अजिबात वाटत नव्हतं की मी गाईन किंवा मी गाऊ शकीन. मला आनंद मिळायचा म्हणून मी गायचे. पण लॉकडाऊन नंतर जो एक गाण्याचा रियालिटी शो झाला त्यात मी अचानकपणे गायले आणि मला अजून आनंद मिळायला लागला आणि मला लक्षात आलं की फक्त मला नाही, लोकांनाही आनंद मिळतोय. नाहीतर काय फक्त स्वतःला आनंद मिळून कोणी <laughs> गाऊच शकतं. पण मला असं वाटायला लागलं की दुसऱ्यांनाही आनंद मिळतोय आणि तो प्रवास माझ्यासाठी जास्त सुखकर झाला. कारण कला, एका कलाकाराला कुठलीही गोष्ट करताना त्याचा स्वतःशी नातंच बिल्ड होत असतं. मी गायला लागल्यावर, मी रियाज करायला लागल्यावर माझं स्वतःशीच नातं काहीतरी वेगळं झालं. मला मी रमायला लागले अजून जास्त आणि त्या अनुषंगाने ओघाओघाने तशी कामं मिळायला लागली आणि आनंदच मिळायला लागला मला. म्हणजे मला मी दुसऱ्या कुठल्याही आर्थिक इन्कमकडे लक्ष देण्यापेक्षा आनंदाचा इन्कम माझा किती आहे त्याच्याकडे माझं जास्त लक्ष आहे.
<laughs> तुझा जोडीदारही संगीताच्या क्षेत्रात आहे, तर त्याच्याविषयी थोडंसं सांग ना आम्हाला.
म्हणजे मी म्हटलं तसं की काही गोष्टींना योगायोगच असतो, ते आपण हो किंवा नाही म्हणून नाही होत. संगीत हे माझ्या जीवनात असावं ही जर परमेश्वराची, युनिव्हर्सची, आता हल्ली आपण त्याला जी काही नावं देतो ती शक्ती जी आहे त्याचीच जर इच्छा असेल तर कोण काय करणार ना. म्हणजे आत्ता लग्नाच्या आधीपर्यंत आईमुळे संगीत माझ्या बरोबर होतं आणि लग्नानंतर तो सहवास अजिबात गेलेला नाही आहे. आणि आमच्याकडे दिवसभर तानपुरा चालू असतो आणि रियाजही चालू असतो.
वा, तुझा स्वभाव थोडासा हॅपी गो लकी आहे असं मी तुझ्या सहकलाकारांकडून ऐकलंय. तर स्वानंदी आनंदी का असते याचं काय रहस्य आहे?
कारण दुःख भोगून झाल्यावर मला लक्षात आलंय की दुःखात राहून काहीच फायदा नाही. म्हणजे म्हणजे असं नाही की I think आनंदी राहणं हा चॉईस आहे. अं, तुम्ही आनंदी असता म्हणजे तुमच्याकडे प्रॉब्लेम्स नसतात असं नाही आहे, पण ते प्रॉब्लेम्स तात्पुरते कुठे ठेवायचे हे तुमच्या कदाचित लक्षात आलं असेल. तोही संघर्षच आहे, मला काही कळलेलं वगैरे नाही आहे अजूनपर्यंत. पण तो चॉईस आहे आणि ते संस्कार आहेत आणि ते आपण आपल्याला दिले पाहिजेत की आपण आनंदी राहूया. कारण दुःख घ्यायचं ठरवलं तर मग चोवीस तास काय, ते काय कायम आहेच आहे आपल्या पाठीशी.
या नाटकामध्ये खूप मोठी स्टारकास्ट आहे.
हो,
म्हणजे बाप्पा जोशी सोबत किंवा खाली म्हणजे प्रत्येक वयोगटातील किंवा प्रत्येक असे वेगवेगळे दिग्गज या नाटकात आहेत. तर त्यांचा अनुभव तुझा तालमीत कसा होता आणि त्यांच्याकडून काय शिकायला मिळालं?
फारच मस्त आहेत सगळे. काय बाप्पा पण काय काम करतो आणि मी त्याचं काम खूप वर्ष बघतेय. अं, मी काम पहिल्यांदा करते त्याच्याबरोबर इनफॅक्ट. पण I think सगळ्यात मोठी गोष्ट अभिजित दादा असेल, आस्ताद आस्तादबरोबर मी एक तो गाण्याचा सीझन केला अख्खा. पण अभिजित दादा असेल, अमोल असेल, बाप्पा असेल, ह्या सगळ्यांनी इतकं काम करून ठेवलंय. पण तरीसुद्धा मी जी जिनी फार काम नसेल केलं तरी मी जर म्हटलं ना, अरे आस्ताद हे आपण असं करून बघूया का रे, ही लाईन आहे ना मला जरा अशी घेऊन बघायची, त्यामुळे तुझा पॉज असा बदलेल, जरा बघतोस का, तर ते सगळे हो हो करूया, हो हो करूया. ही जी इतकं इतका अनुभव आल्यानंतर सुद्धा बदल स्वीकारायची जी क्षमता आहे ना, ती मला माझ्यात हवी आहे. कारण नाहीतर आपण कठोर आणि रिजिड हो व्हायला लागतो हळूहळू. पण हे सगळे फार ग्रेट आहेत.
पुलंचा आता पंचवीसावा स्मृतिदिन आहे आणि सुनीताबाईंचं शताब्दी वर्ष आहे. तर या दोन व्यक्तिमत्वांविषयी आणि पुलं तुझ्या आयुष्यात कधी आले?
मी ना, आम्ही आमचा मित्रमैत्रिणींचा ग्रुप आहे, आम्ही पुलंना आजोबा म्हणतो. म्हणजे आमचं नातं कसं आहे पुलंशी ते सांगते. जर झोप लागत नसेल तर आम्ही म्हणतो आजोबांची गोष्ट लावा. म्हणजे काय, तर पुलंचं कथाकथन ऐकायचं. त्यामुळे ते खरं तर आजोबाच आहेत. आणि गमतीची गोष्ट म्हणजे मला आजच माझ्या बाबांनी आणि माझ्या आत्यानी फोटो पाठवला ज्यात माझे आजोबा गातायत आणि पुलं पेटी वाजवत आहेत. त्यामुळे माझ्या काही नाही, कृपाच आहे ते, जे कोणी हे सगळं बनवत आहे त्याची कृपा आहे की ह्या सगळ्या योगायोगांमधनं मी पुलंचे शब्द आज बोलू शकते. आणि सुनीताबाई आणि पुलं हे खूप, त्यांनी खूप दिलं आहे आम्हाला, मला खूप दिलं आहे त्यांनी. म्हणजे इतक्या वर्षांपूर्वी लिहिलेलं नाटक मला करावंसं वाटणं, मला त्याच्याबद्दल प्रेम वाटणं, म्हणजे त्यांनी आम्हाला काय काय दिलं आहे, किती त्यांनी वारसा आमच्यासाठी अ, घ्यायला, आम्ही धरून पुढे जायला त्यांनी आमच्यासाठी करून ठेवलंय.
अ, गेल्या काही वर्षात तू थोडी फिटनेस कॉन्शियस झाली असं असं आम्हाला जाणवतं की बाबा खूप छान पद्धतीने तू मेंटेन करते स्वतःला. तर आमच्या प्रेक्षकांसाठी काय टिप्स देशील?
काहीही टिप्स देणार नाही मी. लग्नानंतर माझं वजन वाढलेलं आहे. सगळे मला म्हणतात आता लग्न मानवलं, पण मानवलं नसतं तर म्हणाले असते आई या लग्न झाल्यावर किती बारीक झाली. काही नसतं, आनंदात राहायचं, वाढलं थोडं तर वाढवायचं, नंतर परत कमी करायचं, लोड घ्यायचा नाही.
बऱ्याचदा आम्ही कलाकारांना असं विचारतो की तुम्हाला आवडलेल्या एखाद्या अभिनेत्याविषयी सांगा किंवा एखाद्या कलाकृती सांगा. तर आमच्या प्रेक्षकांना तुझ्या आईचं तुझं सर्वात म्हणजे आईने गायलेलं सर्वात आवडतं गाणं आणि बाबांची तुला आवडलेली सर्वात छान भूमिका.
अरे बापरे. अ, बाबांची हिंदी एक सिरियल होती कोशिश एक आशा नावाची, त्यात मला बाबाचं काम खूप आवडलं होतं. अम, बाबाची मराठी मालिका ॲक्च्युली जी माझ्या जन्माच्या आधी आली होती, पण मी ती नंतर बघितली, आव्हान नावाची. त्यात मला तो विषय आणि ती मालिका आणि बाबाचं काम मला खूप आवडलं. आत्ता पण बाबांनी भाडीपाबरोबर इनफॅक्ट एक एपिसोड केला होता कुठल्या तरी, उमेश आणि बाबा होते त्याच्यात, उमेश कामत आणि बाबा. त्यात पण मला बाबाचं काम, आता तो he is I think ageing like fine wine, त्यामुळे तो अम, अजून मुरलेला असा अभिनेता होऊ होत चाललाय. मी कोण त्याला काय बोलणार, पण हरकत नाही. अम, आईचं गाणं, अर्थात तिची गाणी आपल्याला सगळ्यांना माहिती आहेत, पण अम, मला तिचं रागसंगीत आणि विलंबित मांडणी ऐकायला आता खूप मजा येते. आता अजूनच मजा येते. मे बी माझं वय वाढलं, माझे इमोशन्स अजून कदाचित इन सिंक आहेत की मी तिचं गाणं ऐकू शकेन. मला तिची मैफल मोठी तीन तासाची ऐकायला फार मजा येते आता.
अ, जाता आता शेवटी प्रेक्षकांसाठी या नाटकासाठी काय आव्हान करशील आणि छोटीशी जर रागदारी आमच्या प्रेक्षकांसाठी. तुझा आवाज सध्या खूप गोड आहे आणि खूप गाजतोय.
नाही नाही, गाणं नको आत्ता, कारण इथे खूप गाणारे आस्ताद आहे, अमोल दादा आहे, आपण आता गप्प बसायचं, काही नको करायला. पण मी एवढंच सांगेन, अ, आत्ताच्या ज्या ज्या पिढीला जर असं वाटलं की सुंदर मी होणार खूप जुनं नाटक आहे, काय माहिती आपल्याला कळेल का नाही, रिलेट होईल का नाही, तर मी स्वतःला आजच्या पिढीची समजते. तर माझे एवढीच रिक्वेस्ट आहे की तुम्ही माझ्याकडे बघा. मला जर या नाटकाचा भाग व्हावं असं वाटतंय आणि मला जर इतकं प्रेम वाटतंय या नाटकाविषयी, तर तुम्ही या आणि बघा. कारण आपल्या आधीच्या पिढींनी जे आपल्यासाठी करून ठेवलंय ते अगदी अगदी नीट लक्षपूर्वक बघण्यासारखं आणि अनुभवण्यासारखंच आहे. त्यामुळे जरूर पहा, सुंदर मी होणार.
खूप खूप धन्यवाद.
Thank you.